आता द्यायला पाहिजे होतं नाही का मी आता आता देते.
नंतर दे आता.
नाही असं
दे ना आता. अगं दे दे.
तेव्हा दिलं काय ते घरी करा, परत हे करा, कसं कुठे जायला.
अगं दे.
ए, तुझ्याकडे बघणच नीटवाने.
ते ह्याच आहे ना.
सुपारीसारखं घट्ट राहावा.
औक्षवंत हो, भाग्यवंत हो, शाणी हो, मोठी हो.
मग मी तेच म्हणायला लागले ना, मग मी तेच म्हणायला लागले ना.
हो, ते मी पण तेच बोलली. ते मला शिटी म्हणायची सवय झाली ना. म्हटलं आता ही शाणी मोठी म्हटलं तरी
तुला बाराले लाभू दे, सर्व सुख तुला प्राप्त हो.
हा ना मग.
इथून पुढचं सगळं ऐश आरामात मनासारखं जीवन जगायला मिळो. आमच्या बरोबर तुमचा भरपूर वेळ जावो.
वणीकडूनच घे बापा मारून तू.
आपल्या भरपूर ट्रिपा हो.
हा ना, कुठेतरी जायला पाहिजे.
चल ये. ये की ये जर.
तू होणार नाही एकटीच.
हा? ए मुस्काडे.
अगं काय थांब.
तू पहिले सुरी उचलते.
अपशब्द वापरू नका, मला व्हिडिओ पोस्ट करायचे आहे.
अगं सुरी दे ग, सुरी पाय.
ए तिला थांब थांब जरा, तिला खायला गोड दे.
नको, नंतर खा गोड.
अगं आता तोंडात काय भरवायला बघ.
नको.
तुम्ही कॅमेऱ्याचा अँगल चुकवता मॅडम, सरांना आमच्या जागा द्या.
ते महत्वाचं आहे.
मग
सर बघ आमच्या कशा.
या इकडं गोड काहीतरी.
म्हण की ग काहीतरी.
हा कोणाचा मोबाईल असला?
माझा
हा कोणाचा?
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जे पुढचं आयुष्य जाईन ते
धन्यवाद धन्यवाद.
15 प्रो.
निरोगी, सुखात, आनंदात जावो.
तुम्हाला गिफ्ट करणार 15 प्रो प्लीज.
आपल्याबरोबर आता तुम्ही
घोड्यापाशी गेलं नागड्यान सारे गाठला.
ते तर होणारच ना.
दोघी जणींनी परत हात लावून एकदा करा. तिघी जणी.
ये ग. तुझा जास्तीत जास्त वेळ आमच्या बरोबर जावो.
एक कर ग मिनिटा.
छान आमच्या भरपूर ट्रिपा हो.
औक्षवंत हो, भाग्यवंत हो, शाणी हो, मोठी हो, रोज रोज आमच्या बरोबर गप्पा मार.
गुणवंत हो, कीर्तिवंत हो.
आता परत शाणी हो.
ए तुला आठवते आपण आमच्या अॅनिव्हर्सरीच्या वेळेस असं शपथ घेतलं तसं तसं करायला पाहिजे.
हा, राहू दे, काय पूर्ण होत नाही काय नाही.
तुझं हे असतं म्हणूनच होतं.
Happy birthday.
Thank you.
आम्ही केकच आणले शाने घ्यायची काहीतरी घ्यायचं म्हणून.
हा
चालू कर मग.
म्हण की ग काहीतरी.
ते ना खाली
मी नाही काय म्हणत बाई.
हे शिव्या देशील मनातल्या मनात तिला.
इकडं दुखतंय, इथं पायाला नाही दुखत आहे. एवढा त्रास होतो का गं तुला? मग काय करतेस?
ते
झालं ना?
टेकल्यावर दुखतं, प्रेशर येतं ना त्याच्यावर.
आता मी अर्धा तास. अरे हो, तू राहिलास.
Sorry sorry sorry. हा, उलटा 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 म्हणून तुला देत नाही एकट्याला, कळलं?
उलट हा.
हा, असं सरळ धरायचं असं असं. जमतंय का?
म्हणून कुठं नेत नाही तुला.
जमतंय का? जमतंय जमतंय.
देवा
बस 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 बस.
या अक्षदा टाक थोड्याशा ह्या दर हातात धर, हे घे.
अक्षदा घे, अक्षदा घे. हा, आणि टाक.
टाक आजीच्या डोक्यावर. अगं तुझा हात काढ की, ते किती कसरत करायला लावली त्याला.
हा ना, नाहीतर काय.
असो.
पाया पडा.
अक्षवंत व्हा, गुणवंत व्हा, कीर्तिवंत व्हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Madhuri, happy birthday to you. बरोबर आजी म्हटला तो किती हुशार आहे.
तू हे मी एवढे घेते ना, आजीच्या तोंडात घालते तिकडे.
नातू कोणाचं आहे? ह्या आयुष्य खरंच ना, ती नातू कोणाचं आहे? हा ना, तुमचे नातू नको.
नको खायचंय. मग म्हणलं आता काय करणार, तो त्याच सारखा दरवर्षी आपला तो चौकोन बॉक्स आता तिकडनं घेऊन यायचं म्हणलं तर ते
तिथल्या अजून शॉपमध्ये व्हायचे.
कायनी बेकरी आपल्याला शोधायची ना.
कुठली कुठे आहे ती?
कायनी
तेच ना, परावलंबी असलं ना की असं असतं. म्हणजे रविवारी बंद असते.
काय आहे काय आहे?
हे मला आजच काय मग म्हणलं हे आधी कळालं असतं काल तर मी काल सोय केली असती ना.
तो ह्याचा ना अय्यंगार.
कशी येईल का क्रीम?
आणि हे कायनी काय आता?
कायनी हेच आहे.
कयानी कयानी
कयानी.
कयानी
ते पेन दे बघ माझी.
फोटो काढू ना.
फोटो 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 फोटो, हा फोटो. हा, इकडे पुढं काय चाललंय, मागे काय चाललंय,
बघून झालं की चल.
पुढं काय चाललंय मग? ते मी त्या गालाला क्रीम लावत होते ग.
मी सगळं रेकॉर्ड केलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही सगळे आलेले आहात आणि मी व्हिडिओ पोस्ट करणार आहे. आणि ही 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 आहे सुप्रिया जोशी. हा, हिला आधी पहिलं पोस्ट करणार आहे. याची आगोबाई डोगोबाई आजी आहे ती.
म्हणून तर म्हणलं दे असं करा ते, आणि माझे सगळे असेच फोटो काढतात.
अर्धा चेहरा तुझा असा. मग तू इथं बस ना, मग इथं बस.
उठून तिकडे जावं लागणार.
फटकल तू तिथं म्हटलं.
फोटो काढतोय.
इथल्या इथं बसायला बरं पडतंय ना.
अशीच घसरत खाली आली तिथंच लगे.
नाही, मी तिथं बसलीच नव्हती, ही बसली.
आला होता.
ए होती की तिथं. कोण विसरती ग?
ओ ओ मावशी.
शेजारी बसली, मी उभीच आहे.
तिच्या वाढदिवसाला आपण बदाम देऊया तिला.
हा, गुड आयडिया. भिजवून खाव का काय म्हणतात त्याला, मधात भिजवून देऊ
नाही, गोड नाही, गोड नाही आवडत, गोड नाही आवडत. तुमचं तुम्ही घेऊन खावा, नाहीतर राहू दे.
मग का ते चटणीत बिटणीत भिजवून आणू का?
छान येतात ग.
पण आपले डोळे ठेवायचे का डोक्यावरच?
डोक्यावर छान वाटत.
वाशा इकडे या.
तू अशी इकडे ये. ते मला जिन्याने पाठवसन खाली डायरेक्ट पेट्रोल पंप.
अगं काय हलकट ही मला ढकलली बघ कशी कशी.
थांब. तू काढ, तू काढ, मी व्हिडिओ काढते, तू फोटो काढ.
चला, 1, 2, 3.
आजीने खाली बघितलं, परत काढ, परत काढ, परत काढ.
काय बेटा?
आजीने खाली बघितलं.
सॉरी.
सॉरी.
ओ नो, थांब, तुला बॅग घेऊन देते.
मिठाचा टॉप छान आहे.
मावशीने
1.
हो ना.
हा, इथं, अरे इथं काढ ना, इथं काढ. हा हा, काढ.
असं ग ये, असं नाही का डायरेक्ट
हा, नीट नीट
असं कर ग, असं.
असं ग.
नीट काढ.
ही बर्थडे गर्ल म्हणून असं दाखव ग.
असं नाही ग, असं डिस्काव असं ग.
ते नंतर कर.
म्हणे हा व्हिडिओ काढ आणि पाठवू का परत ग्रुप.
ही बर्थडे गर्ल.
लय भारी होईल.
झकास.
तुमच्या.